So hey guys, welcome back to our channel. So this is AshRaiKeni. So guys, आज आहे 30 मार्च आणि आज आहे गुढीपाडवा. सो जसं की मी तुम्हाला बोललेले की मी हिंदीमध्ये व्लॉगिंग स्टार्ट करणार आहे, पण आज आपल्या मराठी नववर्ष चालू होते बोलल्यावर मराठीतच व्लॉग पाहिजे. सो त्यामुळे आजचा व्लॉग आपला मराठीत होणार आहे. येस, आणि पुढचे व्लॉग आपण ट्राय करू नक्कीच हिंदीत करायचे. सो येस, आज गुढीपाडवा आहे. सो आपण पुढे पुढे बघू कसा कसा काय काय होतं आहे. आणि तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं तुम्ही सगळे जे न्यू इयर सेलिब्रेट करतो आपण, तसाच हा पण मराठी नवीन वर्ष पण तसाच सेलिब्रेट करा. सो येस, आता आपण पूजा वगैरे करू गुढीची, गुढी उभारू, सगळं सगळं तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि माझ्या मम्मीने रांगोळी पण काढली, सो ते पण मी तुम्हाला दाखवते. गाईज, तुम्ही बघू शकता किती छान आणि सुंदर अशी माझ्या मम्मीने रांगोळी काढले. सो येस, चला आता आपण गुढीची पूजा करू आणि गुढी उभारू. गाईज, आलेली आहे आमची साताराई. साताराई, हाय.
हाय.
सो गाईज, साताराई आले आणि साताराईला आल्या आल्या म्हणजे ती आले की ती 2 दिवस झाले येऊन. सो तिला काय बसवत नाही. सो आता जेवणाची तयारीला लागले ती. सातारा काय बनवत आहे?
भरलं वांग.
भरलेलं वांग, सुकं, काय वरण, अजून काय काय बनवणार आहे?
सुकं. वरण. शेवयाची खीर.
शेवायची खीर, पुरी,
पुरी, चपाती, मसाले भात.
चपाती, मसाले भात. फुल महाराष्ट्रीयन मेन्यू असणार आहे आज आणि खूप मजा येणार आहे. सो याच्यात काय काय टाकलंय सांग.
ह्यात कांदा, टमॅटो, काळा मसाला, मीठ, हळद.
वाटण, शेंगदाण्याचं कूट
वाटण, ओके. अच्छा, आणि हे सगळं आता ह्याच्यात वांग्यांमध्ये भरणार.
भरायचं.
सो ते पण मी तुम्हाला आता सगळी जेवणाची तयारी चालू झालेली आहे. सो येस, आता सातारा सगळं जेवण आणि आम्ही गुढी उभारणार आहोत. सो ते पण तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेल. आता जेवणाची तयारी चालू झालेली आहे. आज सातारा स्पेशल मेन्यू आहे, सो सगळ्यांना जाम आवडणार आहे. आणि येस, चला आता आपण पुढे पुढे बघू कसं कसं काय काय होतं. सो गाईज, आता इथे आमची गुढी उभारण्याची तयारी चालू झाली आहे. सगळं सामान जे होतं ते मम्मीने काढून ठेवलेलं आणि आज सगळी तयारी मी करणार होते गुढी उभारण्याची, पूजेची वगैरे. सो त्यामुळे मी आवरत होते आणि मी आले आता आवरून. आणि इथे तुम्ही बघू शकता पप्पांनी म्हणजे गुढीला साडी वगैरे लावली, म्हणजे बांधून झाले, सगळं लावून झालं आहे. आता फक्त उभारायची आहे आणि पूजा करायची आहे. सो आता पप्पा इथे गुढी उभारतायत आणि मी पप्पांची मदत करत होते. सो येस, ते पण तुम्हाला पुढे पुढे बघायला भेटेलच. जसं की तुम्हाला माहिती आहे, आज आहे गुढीपाडवा, म्हणजेच की मराठी नववर्ष चालू होतं आहे. सो मला जे काही या दिवसाबद्दल किंवा गुढीपाडव्याबद्दल जे काही माहिती आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती इन्फॉर्मेशन बरोबर आहे की नाही ते पण मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला काही जास्त इन्फॉर्मेशन माहिती असेल तर ते पण कमेंट करून सांगा.
जिथे सगळं जग जानेवारीला
तर नवीन वर्ष सेलिब्रेट करतोय तिथे आपण मात्र गुढीपाडव्यालाच का साजरा करतो? तर फक्त महाराष्ट्रातच नाही तर साऊथ साईडला पण हा दिवस उगादी म्हणून जाणला जातो आणि उगादी म्हणून सेलिब्रेट केला जातो. सो तुम्ही बोलत असाल की उगादी म्हणजे काय, तर उगादीमधलं युग म्हणजे काळ आणि आदी म्हणजे सुरुवात आणि दोन्ही मिळून होतं उगादी, म्हणजेच की काळाची सुरुवात. आणि हिंदू पुराणानुसार असंही आहे की ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती देखील याच दिवशी केली होती. आणि असंही म्हणतात की जेव्हा रामाचा या दिवशी राज्याभिषेक करण्यात आला तेव्हा प्रजेने खूप जोशात जल्लोषात गुढ्या उभारून हा दिवस साजरा केला होता. आणि या दिवशी कडुलिंब आणि गूळ या दोन्हीचा प्रसादाच्या रूपात एकत्र खाल्लं जातं, म्हणजेच की आपल्या आयुष्यातील गोड आणि कडू अनुभव हे दोन्ही स्वीकारणं असं ह्या सुंदर हेतू या प्रथेच्या मागे आहे. ॲस्ट्रॉलॉजीनुसार हा दिवस असंही बोलतात की 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो, जिथे सगळे ग्रह आणि नक्षत्र जे आहेत ते अत्यंत अनुकूल परिस्थितीत असतात. त्यामुळे आपण या दिवशी नवीन काही वस्तू घेणं किंवा शुभ कार्य करणं हे खूप शुभ मानलं जातं. म्हणून ज्या प्रकारे ज्या उत्साहाने आपण जानेवारीला किंवा 31 डिसेंबरला न्यू इयर असं सेलिब्रेट करतो, तसंच गुढीपाडव्याला पण मराठी नववर्ष असं त्याच जोशात साजरा करा, अशी ही सगळ्यांचीच इच्छा आहे आणि माझी पण खूप इच्छा आहे. सो मला पण माहिती आहे की तुम्ही सगळ्यांनी पण खूप छान सेलिब्रेट केलं असेल, खूप मजेत असाल. सो गाईज, तुम्ही आता यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम इथे सगळीकडे आता न्यूज ऐकत असाल. खूप आता न्यूज व्हायरल होते ती की गुढीपाडवा साजरा नाही केला पाहिजे, कारण त्या दिवशी औरंगजेबाने संभाजी महाराजांचा जो सर आहे तो काठीला लावून अख्ख्या गावात फिरवलेला, त्यामुळे आपण हा सण साजरा नाही करायला पाहिजे असं सगळी बोलत आहेत. पण ही न्यूज खरी आहे की खोटी आहे ते मला पण नाही माहीत, पण मला एवढं माहिती आहे की आपण ते सगळं न ऐकता गुढीपाडवा हा सण साजरा केलाच पाहिजे. कारण औरंगजेबाने ते का केलेलं, कारण आपल्या मराठी धर्माची, पण आपला मराठी धर्म पाळावा नाही म्हणून त्याने असं हे सगळं केलेलं. म्हणून सगळे लोकं बोलतात की हे सगळं केलं म्हणून आपण गुढी उभारतो, तर असं काहीच नाही आहे. प्रभू श्री रामांच्या काळापासून आपण गुढीपाडवा ही प्रथा चालू आहे. गुढीपाडवा आपण साजरा करतो, गुढ्या उभारतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज हे सुद्धा गुढ्या उभारायचे. तर आपण पण ते सगळं आपला मराठी धर्म पाळून आपण सुद्धा त्या सगळ्या प्रथा निभवल्या पाहिजेत आणि आपण पण गुढी उभारली पाहिजे. हे सगळे ज्या आत्ता आत्ता ज्या न्यूज निघत आहेत ते सगळं ऐकून आपण आपल्या धर्माचं पालन करणं थांबवलं नाही पाहिजे. सो मला असं वाटतं की ते सगळं न ऐकता आपण आपल्या ज्या प्रथा आहेत त्या पुढे न्याव्या आणि गुढीसुद्धा उभारावी. सो गाईज, आता माझी पूजा चालू आहे आणि तुम्ही बघितलात की मी पूजा करते. सो मी फर्स्ट टाईम अशी सगळी स्टार्टिंगपासून गुढीपाडव्याला पूजा करते, नाहीतर दरवेळेस माझी मम्मीच करते. पाया पडते मी, म्हणजे पाया तर आपण सगळेच पडतो, पण यावेळेस मी स्टार्टिंगपासून सगळी पूजा केली आहे. सो मी कशी वाटते तुम्हाला मी केलेली पूजा, बरोबर केली आहे का नाही, का काय चुकलं आहे ते कमेंट करून सांगा. आणि तुमच्याकडे कशी पूजा करता तुम्ही, तुम्ही गुढी उभारता की नाही ते पण कमेंट करून सांगा. सो कसं वाटतं तुम्हाला हा व्लॉग? अजून पुढे पुढे खूप छान छान बघण्यासारखं आहे. सो हा व्लॉग पूर्ण बघा, इथेच नका थांबू, फुल व्लॉग बघा. व्लॉग कसा वाटतोय ते कमेंट करून सांगा. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा इन्स्टा पेज ashru22 2012ला पण फॉलो करा. तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
सो हे गाईज, आता मम्मी गेलेली आहे क्लासेसला, एक्झाम्स चालू आहेत मुलांच्या, सो त्यामुळे क्लास घ्यायचा जरुरी आहे. सो आता मी आणि सातारा आहोत घरात आणि मी करते आता चपात्या. जसं की सकाळी तुम्हाला सांगितलं, आज चपात्या, पुऱ्या, वरण भात, वांग्याचा वांगा भरलेला, खीर सगळा सगळा होणार आहे. सो आमचे वांगा भरलेला आणि वरण झालं आहे आणि मी इथं बसलं चपात्या लाटायला. मी बाहेर का बसले? कारण मला TV बघायची आणि सातारा आहे तिथं भाजते चपात्या. सो ते दाखवते मी तुम्हाला. हे बघा, एक चपाती झाली, दुसरी, आणि इथे खीर होतीये. एक मिनिट, याच्यात भरलेला वांगा आणि सातारा उचल हे वर
दाखव किती. मसाले भात.
आणि मसाले भात झालाय.
झालाय.
बघू खोल. आमची सातारा जाम फास आहे गाईज, सगळं काम अशी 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 पटापट पटापट पटापट. हा बघा मसाले भात म्हणजे की खिचडी भात. सो अशा प्रकारे सगळं सगळं आता होतंय, हळूहळू राहिलाय फक्त खीर. खीर पण शिजतंय, चपात्या आणि पुऱ्या. सो पटापट पटापट आता मी करतो आणि मग तुम्हाला भेटतो. चलो बाय. सो गाईज, आमच्या पुऱ्या आणि खाली चपात्या आहेत. हां, सो येस, पुऱ्या आणि चपात्या झाल्याच. आता इथे साताराई आम्ही वड्या फ्राय केल्यात, असे म्हणजे तेलात फ्राय केल्यात, हे नाही केल्या, भाजल्या नाही आहेत. बघू शकता तुम्ही, आलू वडी साताराईनी बनवल्यात त्या पण मोस्टली सगळं सगळं साताराईनी बनवलं. खीर पण झालेली आहे बनवून. स्वतः मी नैवेद्याचं ताट भरते आणि मग तुम्हाला सगळं प्रॉपर दाखवते. गाईज, आत्ता तुम्हाला क्लिअर दिसत असेल, मग अशी साताऱ्याच्या फोनमध्ये नीट ब्लॉग येत नव्हता कारण कॅमेरा क्वालिटी बेकार आहे. सो त्यामुळे मी आता त्या सगळं झाल्यानंतर मला आठवलं का आपण याच्यात ब्लॉग घेऊ शकतो. आपला फ्लिप जो आहे तो आहे अजून नीट करून आणला आहे त्याला. सो तो घरातच असतो, मम्मीचा फोन मम्मीकडं, साताऱ्याचा फोन त्याच्यात ब्लॉग घेण्याच्या ह्याचंच नाही आहे तो. सो त्याच्यामुळे मी याच्यात घेते. आणि आम्ही आज पोळ्या करणार होतो. तुम्ही बोलत असाल की गोडाचं का नाही केलं, म्हणजे पोळ्या वगैरे का नाही केल्या, कारण आज आहे 30 तारीख आणि आज आहे गुढीपाडवा आणि उद्या आहे 31 मार्च आणि उद्या आहे स्वामी समर्थांचं प्रकट दिन. सो उद्या आम्ही पोळ्या करणार आहोत. सो त्यामुळे आज नाही केल्या.
आजच्या उद्याला नको, सो त्यामुळे आज आम्ही खीर केले गोड म्हणून आणि उद्या आम्ही पोळ्या करणार आहोत. सो ते पण तुम्हाला दाखवू. उद्या मी मठात पण जाणार आहोत, सो ते पण दाखवू. सगळं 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 दाखवेन. एक वेळेस हा आणि उद्याचा व्लॉग एकत्र येऊ शकतो, कन्फर्म नाही. जर हा व्लॉग छोटा झाला तर उद्याचा व्लॉग ह्याच्यात मी टाकेनच. बघू कसं कसं होतंय, काय काय होतंय. सो आता मी नैवेद्याचं ताट भरते आणि ते तुम्हाला दाखवते. गाईज, आपलं नैवेद्याचं ताट तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे. सो एकदा मी परत भात म्हणजेच की खिचडी भात बोलू शकतो, मस्त वास येतोय. त्याच्यानंतर वरण नव्हतं ठेवायचं मला, पण केलं आहे म्हणून थोडंसं त्याच्या बाजूलाच टाकलं आहे. आणि भरलेला वांगा, चपाती, पुरी, शेव, मिरची आणि खीर. सो आपला नैवेद्य अशा प्रकारे आपण दाखवणार आहोत. सो चला आता नैवेद्य दाखवूया. तुम्ही बघू शकता किती छान असा ऊन येते आणि आम्ही अशा प्रकारे नैवेद्य ठेवलेला आहे गुढीला. सो हे गाईज, आता झालेली आहे संध्याकाळ आणि आता टाईम होता गुढी काढायचा. सो पप्पा पण आलेले आणि किती 5:15 5:30ला पप्पा आले आणि आम्ही त्या टायमिंगला गुढी काढली. सो येस, आता जे गुढीला जी गोड गाठी जे तुम्हाला दिसते इथे, सो त्याचा आणि जो कळशातला नारळ पप्पांनी फोडला त्याचा प्रसाद बनवून सगळ्यांना वाटायचा असतो. सो त्याचा मी प्रसाद पण बनवला आणि सगळ्यांना वाटला पण, पण त्याचा काय ब्लॉग घेता मला आला नाही, सो त्यामुळे मी घेतला नाही, पण हे गुढी काढतानाचा घेतला आहे. सो यस, अशा प्रकारे आमचा गुढीपाडवा सेलिब्रेट झाला आणि हा डे इथेच एंड होतो. सो उद्याचा दिवस म्हणजे 31 मार्च प्रकट दिनाचा दिवस आहे. सो तो पण पुढे पुढेच याच ब्लॉगमध्ये मी टाकला आहे, सो पुढे तुम्हाला दिसेलच. सो स्टे ट्यून. गाईज, बघू शकता तुम्ही आज किती गर्दी आहे प्रकट दिनानिमित्त मठात. ही लाईन आहे ती भंडाऱ्याची म्हणजे जेवणाची लाईन आहे इकडे, आणि ही इकडून जी लाईन स्टार्ट होते ती अशी फिरून फिरून सगळी मंदिरात दर्शनासाठी आहे. बघू शकता तुम्ही खूप जास्त गर्दी, डेंजर. तरी नशीब वरती मांडव वाटते म्हणजे शेड आहे, नाहीतर गरमीत आम्ही त्या साईडला तिकडं भजन चालू आहे आणि संध्याकाळी इकडं फंक्शन पण आहे. सो मी जाताना दाखवीन तुम्हाला स्टेज वगैरे ती प्रिपरेशन. गाईज, आता आम्ही आलो आहे जवळ मंदिरात, आता प्रवेश करूच लवकरच आणि आतमध्ये दर्शन घेऊ. आता आम्ही इथून दर्शन घेऊन झालं आहे आमचं. हे तुम्ही बघू शकता, इथे भजन चाललंय.
दर्शन घेण्यासाठी श्री स्वामी समर्थ महाराज की.
ते इथे जे तुम्ही बघताय स्टेज डेकोरेशन आणि खुर्च्या काम आणलं, तर संध्याकाळी इथे प्रोग्राम आहे. दरवर्षी असतो इथे प्रोग्राम, नाटक असतात, डान्स असतात. सो तसेच या वेळेस पण आहेत. 11 वाजेपर्यंत इथे प्रोग्राम असतात. सो त्यामुळे ही सगळी अरेंजमेंट आणि आमचं दर्शन झालं आहे. सो आता आम्ही भंडाऱ्याच्या लाईनला उभे आहोत. गाईज, आता आमचं दर्शन झालं आणि जसं की मी तुम्हाला बोलले, आम्ही भंडाऱ्याच्या लाईनमध्ये होतो. सो आता झालं आहे आमची, म्हणजे आम्हाला सीट भेटलेत बसायला. सो आम्ही बसलो आणि खूप गर्दी आहे आज, प्रकट दिन आहे, सो त्यानिमित्त आज खूप जास्त गर्दी आहे. त्यामुळे आता 2:15 वाजलेत आम्हाला जेवायला. तर मी तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. खूप जास्त गर्दी आहे आणि वाढायला पण आहेत खूप लोक. सो चला आता जेवू आणि मग भेट.